तेव्हापासून.
जेव्हापासून गुरु केलं तेव्हापासून आजी सहज खाल्लेलं नाही म्हणतात.
नाही. हां.
तर बघा, आता तुम्हीच सांगा कमेंटमध्ये की नेमके सहज चालते का नाही. तर म्हणजे सहज बघा, खाण पण थोडंसं उरलेलं आहे आणि आता घरी नेणार आहे आणि थोडंसं औषध. नमस्कार मित्रांनो, हाय हॅलो, कशा सर्व? तर बघा, आपण आज आलेला शेतुरीच्या झाडाला दिसलेला आहे सहद, म्हणजेच त्याला म्हणतात आपण मध आणि काही जण मोहळ पण म्हणतात. अशा प्रकारचं सहद आहे. तर आमच्या इकडे सहद म्हणतात. जर त्याच्यापासून जे निघतात, एक दोन वेळेस दिसलं होतं, पण ते झाडणं व्यवस्थित झालं नाही, त्याच्यामुळे सहद काही झालेलं नाही. तर आजचा व्हिडिओ हा सर्व सहद झाडण्यावर आहे. काही इकडे मोह म्हणतात, मोहळ म्हणतात, काही इकडे मध म्हणतात. तर ते आता सध्या मोहळच असते, जेव्हा माशा वगैरे असतात तेव्हा तर मोहळ असते. आणि त्याच्यापासून जे ज्याचं जे हे असते, क्षार असते किंवा त्यांनी जे शोषलेला फुलाचा कणाचा रस असते, तर तो मध असते. तर त्याच्यापासून मध बनते आणि ते मध पूर्ण मिसळलेलं असते त्यातनी. तर आजचं जे सैद आहे ते आम्ही तुम्हाला कशा प्रकारे झाडतात आणि आम्ही कसं झाडतो तर ते दाखवणार आहे. चला बघूया आपण. इथं तुम्हाला दाखवतो सैद कसं आहे, तर मी झाडणार पण आहे ते. तर मित्रांनो बघा, हे बोरीचं झाड आणि या बोरीचं झाडाला लागलेलं आहे.
चिलोरी आहे ना.
हा, चिल्लोरी म्हणजे ते चिल्लोरी पण आहे, काट्या पण आहे आणि काट्यातने खूप फसलेलं आहे ते. तर बघूया आपण लगेच कशा प्रकारे झाडता येईल, तर ते प्रयत्न करूया आपण झाडण्याचा. तर बघा, हे सर्व बोरीचं झाड आहे असं, याला कोपऱ्यातने काट्यातने लागलेलं मध. तुम्हाला दाखवलं फ्रंटचा कॅमेरा करून कशा प्रकारचं मध आणि झाडल्या जाते. तर मित्रांनो बघा, बघा कशा प्रकारचं झाड आहे आणि कसे काटे आहे. तर हे बघा, हे दिसत आहे यातनी. आई म्हणते झाडता येईल का तुला? तर म्हटलं प्रयत्न करू आणि बघू झाडता येईल. दिसलं असेल तर सांगा. बघा, हे मोर सापडलेला आहे. तुम्ही म्हणसाल की बा काय आहे आणि किती काट्यातला आहे. तर प्रयत्न तर करू नक्की. तर शेवटी जर ट्राय करणार आहे आपण. चला, आता माशा पण डसतात त्याच्या, काय करा, पण आता मध तर खायचं आहे, त्यासाठी काही ना काही करावंच लागणार आहे. तर तुमच्यासाठी दाखवतो मी लगेच जाऊन वरती आणि झाडून दाखवतो कशा प्रकारचं झाडतात. तर करा इकडे. तर मित्रांनो, पहिले अशा प्रकारचं डोक्याला बांधायचं, दिसत आहे का? तर अशा प्रकारे पहिलं डोक्याला बांधून घ्यायचं, गाठ वगैरे सर्व व्यवस्थित.
तोंडाला बांध.
हां, नंतर तोंडाला बांधायचं. तर मित्रांनो, पहिले असं तोंडाला आणि डोक्याला व्यवस्थित बांधून घ्यायचं. बघा, पहिले डोक्याला बांधला आणि तोंड पण बांधून घेतलं. आणि आता नंतर चढायचं आहे झाडावरती, कारण आपल्याला सर्वात महत्त्वाचं अंग असते आपला चेहरा. कारण चेहऱ्याला जर माशी डसली तर ते अंग पूर्ण सुजते आणि आपला चेहरा बेढप दिसतो आणि नंतर मग वेगळंच वाटते चेहरा. त्याच्यामुळे पहिले चेहऱ्याला व्यवस्थित बांधावं लागते आणि नंतर मग झाडावरती चढावं लागते. तर मी लगेच चढणार आहे झाडावरती, तुम्हाला दाखवतो कशा प्रकारचं. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारचं असते मोहळ आणि याला झाडं लागते बघा. तर आता आलो आम्ही सैदापाशी जस्ट, कारण बाजूला एक दाखवलं तर ते खूप अडचणी होतं, ते काही झाड आलं नाही. हे बघा, तर बोरीच्या झाडाचंच आहे दोन्ही साईड आणि एकाच काठीला होते. तिकडे झाडाने आलं नाही तिकडचं, त्याच्यामुळे आपण आता इकडे आलेलं. आता इकडचं सैद झाडणार आहे. बघा, अशा प्रकारचं सैद आहे, ज्याला कांदा पण आहे आणि भरण्यात आलेला आहे, चांगलं भरलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
कसं तुम्हाला जर दाखवता आलं तर दाखवतो मी झाडटाने. आणि हे पण थोडं किचकटच आहे, त्यामुळे झाडटाने तुम्हाला काही दाखवू शकणार नाही मी, डायरेक्ट सहज दाखवतो, कारण हे सोपं नाही, पुरं काट्यात अटकलेलं आहे. तर चला करूया प्रयत्न. माशा तर थोडंसं उठत आहे याच्या, गुणगुण पण करत आहे. आणि आता आपण कसं ते काटीला आहे झाडं, फुटाचं भेव आहे, त्याच्यामुळे डबा आणलेला आहे आणि डब्यातने भरून घ्यायचा आहे ते सर्व आणि मग घ्यायचं आहे खाली काढून. चला करूया आपण झाडाला सुरुवात, कारण जागा वगैरे केली सर्व, त्याच्यानंतरच आपण वर आलो, कारण येता नव्हतं येत, खूप काट्या होत्या. बघा तुम्ही किती काट्या दिसत आहे तुम्हाला. तुम्ही म्हणसाल की मध खूप अडचण येत नाही, तरी तो झाडत आहे. बघत आहे झाडून आता कसं आहे तर. ठीक आहे. तर मित्रांनो बघा अशा प्रकारचं साईज आहे आणि झाडणं चालू आहे. बघा टोले आहे, माशा उठवल्या आता आणि आता कांदा काढायचा आपल्याला. हे बघा. तर मित्रांनो आपलं जे टोले घेतले आपण आपल्या वाशनमाचं, तर ते सक्सेस झालेलं आहे आणि आपल्याला सैद मिळालं एवढं, कारण ते कांदा फुटलेला होता, त्याच्यानं जास्त काही मिळालं नाही आपल्याला, पण वरच्यावर थोडंसं खाल्लं मी आणि आईनं पण खाल्लेलं आहे. बघा तर काय दाखवत नाही, कारण बघा पूर्ण माशा वगैरे आता उठलेल्या वरती, कारण असं वाटलं माशा डसेलच आपल्याला, पण माशा काही डसले नाही. रुमाल घेतला का तो बांधलेला? तर बघा आता आजीला देणार आहे थोडंसं आणि आम्ही पण खाणार आहे आता. बघूया, कारण जास्त काही निघालं नाही, पण जे निघालं ते चांगलं निघालं. आणि थोडीशी याची टेस्ट पण आंबूस वाटत आहे. बाकी सहज जर पाहिलं तर ते एकदम गोड असतात आणि गुळाच्या चवीसारखे असतात. हां, तर चला बघूया आता आजचा. बघा माझा अवतार कसा झाला, चेहरा कसा झालेला आहे, कारण खूप किचकट होता. आम्हाला जवळपास अर्धा एक तास लागला सहज झाडण्यासाठी. सोपं नसतं सहज झाडणं. ट्राय केला, प्रयत्न केला आणि आधी झाडलेलं होतं म्हणून मी काही घाबरलो नाही त्याच्यामुळे, कारण जवळ गेल्यावर असं खूप भीती वाटते की बा कशा प्रकारे घ्यावं का नाही. पुडी बघूया, पुडी पण निघाली, पुडी चांगली निघाली, ठेवा याच्यावर. हे बघा साधाची पुडी आहे, हे बघा अशा प्रकारचा आहे कांदा आणि ही पुडी आहे वरची. पुडी थोडंसं भरलेलं नाही आहे, पण उपकले याचं थोडंसं पुडी वगैरे, आणि हे चून वगैरे आहे थोडंसं. चला आता आम्ही जातोय समोर आजीपाशी थेट, आजीला देणार थोडंसं, कारण याचा कसा त्रास खूप भारी असतं, पण खाण्यासाठी जर परत बघितलं तर खूप चांगलं असतं आपल्या खोकला बसण्यासाठी आणि आयुर्वेदिक पण चांगला आहे. खूप प्रकारे याचा उपयोग केला जातो, वापर केला जातो. चला तर बघा आपण आलेला आजीपाशी. आजी या इकडे, नमस्कार करा इकडेच घ्या, नमस्कार करा.
नमस्कार.
थोडंसं सहद खा ना.
नाही.
बघा, आजीला सहद आणलेलं आहे, पण आजी नाही म्हणत आहे.
नाही.
कारण आजी म्हणते मी गुरु केलेला आहे आणि गुरु केल्यावर म्हणतात ते सहद खात नसतात, कारण एक जीव असतात यातनी, हे जे अंडे वगैरे आहे थोडंसं यातनी, कारण हे मांसाहारी आहे असं आजीचं म्हणणं आहे. पण बऱ्याच जणांना जर वाटलं तर ते मांसाहारी नाही, कारण बऱ्याच जण जे आहे शाकाहारी, तुम्ही बघितलं असेल की जे मांस वगैरे खात नाही, पण तेही सहदाला असं मानत नाही. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा नक्की की सहद हे शाकाहारी आहे का मांसाहारी आहे तर.
सर खरे.
हो, बघा आता आजीचं असं आहे, जुने लोक म्हणजे आधी गुरु वगैरे करत होता ना, तर आजीनं पण गुरु केलेला, प्रत्येकाचा गुरु असतोच, त्याचा काही विषय नाही. पण आजीला म्हटलं सहद खा, तर आजी खात नाही आहे. बघा का आता काय म्हणावं आजीला.
नाही खात.
आजी, तुम्ही कधीच खाल्लं नाही का सहद?
नाही, कधी कधी गुरु केले तेव्हापासून.
जेव्हापासून गुरु केलं तेव्हापासून आजी सहद खाल्लेलं नाही म्हणतात.
नाही. हां.
तर बघा आता तुम्हीच सांगा कमेंटमध्ये की नेमके सहद चालते का नाही, तर म्हणजे सहद शाकाहारी आहे का मांसाहारी आहे हा प्रश्न आहे.
चालते देवाला, त्याच्याबद्दल नाही.
हा, कारण देवाला तर सर्व स्नान होते ना, सहजा स्नान होते. आता किती हे या विषय जर पाहिलं तर तर देवा जर पाहिलं तर त्याची सर्व स्नान आंघोळ केले जाते, पंच स्नान म्हणतात त्यांनी, त्यातनी हा सहदाचा एक प्रकार असते.
किती हो.
आणि आजी म्हणते की बा देव केल्याच्या नंतर किंवा गुरु केल्याच्या नंतर सहज चालत नाही.
नाही.
तर हा, सद्गुरू केल्याच्या नंतर चालत नाही.
सद्गुरू, सद्गुरू.
जर प्रकार जर बघितलं तर हे जर पोळी जर बघितलं तर यातनी खरंच अंडे वगैरे आहेत.
आपण नाही बाबा. हो.
आणि एक मधुमक्खीचा जो जीव निर्माण होते तर त्या पोळीपासूनच निर्माण होते. तर आजीला पण आजीचं तसं म्हटलं तर एक योग्यच आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता नेमके काय आहे. तर मग काम वगैरे चालू आहे, आई पण काम करतच आहे. चला आता घरी झाला ना, खूप उशीर झाला ना, चला ना.
काम करते म्हणा.
चला चला लवकर, उद्या घरी राहिलं. चला, आमचा टाईम संपलेला, आता घरी निघायचा आहे आम्हाला. हो, तर थोडंसं प्रॉब्लेम आलेलं आहे, थोडंसं पकडून ठेवा आहे, थोडंसं राहू द्या औषधीसाठी, औषधीला काम येईल आपल्याला.
काढून देते.
थोडंसं खाल्लं आणि त्याच्यानंतर असं राहिलेलं आहे पोळी आहे. तुम्हाला तुम्ही म्हणसाल का नेहमी नेहमी दाखवते, पण आता शेवटी दाखवत आहे. बघा, खाऊन पण थोडंसं उरलेलं आहे आणि आता घरी नेणार आहे आणि थोडंसं औषध राहणार आहे.
औषध होते.
सर्व चुनखडे आहे आणि आम्ही खात आहे. छान आहे. शेतातलं काही म्हणता नाही येत, कारण याला काहीच तोड नाही आहे. चुनखडी आहे ही. गोड लागत आहे.